तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांना बैलगाडा क्षेत्रामधल्या सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तुम्हाला नेहमीसाठी आपल्या चॅनलवर पुऱ्या अपडेट देत असतो. जर तुम्हाला असेच अपडेट कंटिन्यू तुमच्यापर्यंत नेहमी हवे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले बेल आयकन क्लिक करा, कारण की मित्रांनो, नेहमी सर्वात पहिले आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो. तर मित्रांनो, आज चालू आहे MIDC Koregaon या ठिकाणी एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल. या ठिकाणी मित्रांनो, आज बरेचसे टॉप टॉपचे नंदी आज पळायला आले सुद्धा आहेत. तुम्हाला सुद्धा सांगितलं होतं, आपला देव बकासुर आज कोणत्याही कुठल्याही मैदानात पळताना दिसणार नाही. तो कोणत्या मैदानात पळणार तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत संध्याकाळी घेऊन येणार. आणि कारण की मित्रांनो, आज आपल्याला या मैदानामध्ये हिंद केसरी अर्जुन विरुद्ध घाणकरांचा बाब्या हे दोन गाड्यामध्ये मित्रांनो आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळाली. त्या गाड्यामध्ये मित्रांनो आपल्याला उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा करार संपलेला आहे आणि आपल्याला त्याचा अर्जुनचा करार सुद्धा झालेला आहे आणि त्या मालकाच्या नावावर सुद्धा पळालेला आहे भौतिक आज अर्जुन. कारण की मित्रांनो, आज आपल्याला उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा पाहताना दिसला नाही, पण आपल्याला आज घाणंदकरांचा बाब्या विरुद्ध अर्जुन लढत झाली. त्या लढतीमध्ये बाजी मारली हिंद केसरी अर्जुनने आणि आज घाणंदकरांच्या बाबेची गटाला हार झाली. मित्रांनो, तिची गटाला हार झाली आणि हिंद केसरी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या दावणीतला नवीन खरेदी वादळ, वादळची सुद्धा मित्रांनो गटाला हार झाली. गाडी 2 नंबरला उतरली. दोन्ही नंद्याच्या गाड्या 2-2 नंबरला उतरल्या. मग मित्रांनो, दोन्ही नंदींचा मित्रांनो घाणंदकरांचा बाब्याचा आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा वादळ वादळ आणि बाबाचा तुफानी फेरा काढला. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, असा तुफानी वेग लागला आणि आज गाडी जर हे दोघं एकाच जोट्यात असते आज 100% गाडीने गुलालात राहिली असती. आणि आज हे दोन्ही गाडीचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो गट क्रमांक दुसऱ्याचा 13 मध्ये तुफानी वेगाचा फेरा काढलेला आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की बघू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.